नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट ही आता देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट ही आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनची विक्री. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का वाढणार, याचा मार्च महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कशा प्रकारे परिणाम होणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग मार्च महिन्यात आपण सोयाबीन विकावं की थांबावं, या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहेत. याच्यामुळं व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना मनापासून आपणास आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही का वाढणार आणि मार्च महिन्यात मग सोयाबीनची विक्री ही किती प्रमाणात वाढणार आणि या सर्वांचा मार्च महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार, या महत्त्वाच्या प्रश्नांची आता एक एक करून उत्तरे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, मार्च महिन्याचा जर विचार केला तर सरकार हमी भावावरती सोयाबीनची पुन्हा एकदा खरेदी सुरू करणार ही शक्यता शंभर टक्के मावळली आणि आता कसल्याही प्रकारचं गत्यंतर नाही की ज्याच्यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा चांगला मिळू शकतो आणि याच्यामुळे आहे तो बाजारभाव आपला मानून या ठिकाणी कास्तकार बांधव मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री करणार आणि याच्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री वाढताना दिसणार.
याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा मार्च महिन्यात शंभर टक्के कमी होणार आणि जो सध्या बाजारभाव अडोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे, जर हा बाजारभाव मार्च महिन्यात पुन्हा कमी होऊन छत्तीस ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान आला तर मित्रांनो आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचं करायचं काय? या प्रश्नाचं उत्तर आहे की आपल्याला जास्त विचार न करता आहे त्या परिस्थितीत जो बाजारभाव चांगला वाटतो तिथं सोयाबीन विक्री करायची, कारण भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढेल याची अजिबात शक्यता दिसत नाही. मग भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.